मागील काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते राम खाडे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला होता. या उपचारादरम्यान त्यांना पुण्यातील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. त्यांची भेट घेण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी आज त्यांना रुग्णालयामध्ये भेट दिली होती. या भेटीनंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. या संवादामध्ये त्यांनी काय सांगितले पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून.
डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे अजून समाधानकारक त्याच्यामध्ये रिकव्हरी नाहीये. अजूनही ते त्या ठिकाणी स्टेबल झालेत असं म्हणता येणार नाही, कारण मी बघितलं अतिशय चिंताजनक अजूनही प्रकृती राम खाडेंची आहे. म्हणजे देव करो त्यांची प्रकृती लवकर रिकवर हो, कारण अजून ते डेंजर याच्या बाहेर आले नाहीत. प्रकृती अजूनही त्यांची चिंताजनक आहे. आता मी स्वतः माझ्या डोळ्याने बघून आलोय, त्यामुळे इतर नातेवाईकाच्या बोलण्यावरून आम्हाला असं वाटलं होतं की साधारण प्रकृती त्यांची स्टेबल असेल, पण आज बघितल्याच्या नंतर डॉक्टर अजून काही तपासण्या करणार आहेत आणि त्यानंतर डॉक्टरांचं म्हणणं आहे अजून समाधानकारक त्या ठिकाणी रिकव्हरी ही पेशंटमध्ये नाही. आज त्यांचा जवळपास 6वा दिवस आहे आणि याच्यामध्ये जशी पाहिजे तशी रिकव्हरी झाली असं त्या ठिकाणी दिसत नाही.
सुरेश धस यांच्यावर आरोप केले.
प्रकृती प्रकृती कशी आता आता प्रकृती कशी आहे आणि किती दिवस
अजून सांगता येत नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आपण प्रार्थना करू शकतो, त्यामुळे किती दिवस लागतील याच्याबद्दलची माहिती डॉक्टरांना देखील सांगता येत नाही.
मनोज चौधरी म्हणून आहेत भाजपचे नेते, ते आरोप करतात सुरेश धसांवरती, त्यांनी हे सगळा प्रकार केला. नेमकं काय झालं होतं, खरी परिस्थिती आहे?
असं आहे की आता माझ्या दृष्टीनं राम खाडे हे शुद्धीत येणं खूप गरजेचं आहे आणि राम खाडेंना माहिती आहे खरी घटना काय झाली हे ते बोलल्यावर कळेल. पण याच्या अगोदरचा जर इतिहास बघितला तर राम खाडेवर हा 5वा हल्ला आहे आणि 4 हल्ले जे झाले त्याच्यामध्ये स्वतः राम खाडेंनी सुरेश धसांनी हल्ले घडवून आणले असं वारंवार सांगितलेलं आहे. हे काय पहिला हल्ला राम खाडेवर झालेला नाही आणि सगळ्या तक्रारी जर बघितल्या तर हा अतिशय सुनियोजित हल्ला आहे, कारण राम खाडेंचं पोलीस संरक्षण काढलं जातं. आष्टी पोलीस स्टेशनच्या कोणत्या पोलीस अधिकाऱ्याच्या रिपोर्टवर हे संरक्षण काढलं? न्यायालयाने सांगितलं होतं राम खाडेला संरक्षण द्या, मग तुम्ही का काढलं? दुसरं, राम खाडेकडं त्या ठिकाणी वेपनचं लायसन होतं, शस्त्र परवाना होता, तो शस्त्र परवाना का तुम्ही रिन्यू केला नाही? कुणाचा दबाव होता? आणि त्याच्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे तर बीडमध्ये आमचे जे कावत नावाचे SP आहेत ते कुणाच्याही दबावाला बळी पडत नाहीत, म्हणून बीडच्या हद्दीवरून 10 किलोमीटर पलीकडं हा राम खाडेवर हल्ला का होतो? कारण नगर जिल्ह्यातले काही पोलीस अधिकारी जे आहेत मग ते कुणाशी त्यांचे लागे बांधलेत हे आम्ही वेळ आल्यावर उघड करू.
पण आतापर्यंत त्यांनी सुरेश धसांच्या तक्रारी केलेल्या आहेत. त्यांच्या तक्रारीवरून सुरेश धसांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत कोर्टामध्ये. आणि आता एक करंटमध्ये एक चार हल्ला होण्याच्या 4-5 दिवस अगोदर एक सोसायटीची मोठी जागा नगरपंचायतीचं कॉम्प्लेक्स बांधत होतं, त्या जागेला देखील स्टे हा राम खाडेच्या तक्रारीवरून आला आणि त्याच्यानंतर हल्ला झालेला आहे. त्यामुळं राम खाडे हे सामाजिक कार्यकर्ते आणि आमच्या पक्षाचे विधानसभेचे अध्यक्ष आहेत. ते सातत्यानं आष्टी मतदारसंघात आणि महाराष्ट्रात होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात ते आवाज उठवत असतात. देवस्थानच्या जमिनी असतील, वक्फ बोर्डाच्या जमिनी असतील, ह्या बळकू नयेत म्हणून त्यांचा सातत्यानं प्रयत्न असतो आणि त्यांच्यावर म्हणून हे पाचवा हल्ला आहे. 4 हल्ल्यातून ते सुदैवानं वाचले. देव करो ह्या पाचव्या हल्ल्यातून आम्ही सगळे प्रार्थना करतोय की ते पाचव्या हल्ल्यातून ते वाचवत. नगर परिषद त्याच्यावर कॉम्प्लेक्स बांधत होती. नगर परिषद हे सुरेश धसांच्या ताब्यात आहे.
एवढी दहशत काय सुरेश धसांची आणि तुम्ही काय सरकारकडे मागणी करणार, काय चौकशी व्हायला पाहिजे, कारवाई व्हायला?
असं आहे की सरकारला जर चौकशी करायची असती आणि ह्या आरोपी जे राम खाडेच्या वर ज्यांनी हल्ला केलाय त्या आरोपीवर जर कुणाचा वरद हस्त नसता तर पोलिसांनी आतापर्यंत ते आरोपी जेरबंद केले असते. पोलिसांनी एक तरी आरोपी मला सांगा ना तुम्ही, आज माणूस जगल का मरण माहित नाही, एक तरी आरोपी सापडलाय का? जर हा आरोपीवर पोलिसांच्यावर कुणाचा दबाव नसता, वरद हस्त नसता तर आरोपी सापडला नसता. राम खाडेला अक्षरशः हल्ला तर केलाय पण दगडाने प्रत्येक शरीराच्या पार्टावर ठेचलंय आणि इंटरनल ब्लडिंग आतमध्ये झालंय. त्यामुळे कोणते कोणते पार्ट डॅमेज आहेत आणि कुठं काय करायचंय ह्याच्यात डॉक्टर बरेच दिवस कन्फ्युज होते. एवढ्या वाईट पद्धतीने राम खाडेला मारलंय.
कोणाचा वरद असतं वाटतं तुम्हाला? आणि या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्री किंवा
आता याच्यात आमच्या फर्स्ट प्रायोरिटी ही राम खाडे बरं होणं आहे आणि याच्यावर कुणाचा वरद असतं हे सगळ्यांना माहिती आहे, कारण 4 हल्ले झालेत राम खाडेवर. चारही हल्ल्यामध्ये त्यांनी भाजपाचे आमदार सुरेश धस यांचं नाव घेतलं ना. आता हा पाचव्या हल्ल्यात तो शुद्धीतच नाही. नेमकं काय घटना घडली हे अजून माहित नाही. त्यामुळं आता बोलण्यापेक्षा आमची प्रायोरिटी राम खाडे दुरुस्त होणं आहे. पण नगर पोलीस आणि नगर SP कडून आमची अपेक्षा आहे की कोण आरोपी आहेत ते अद्यापर्यंत का सापडले नाहीत. एक सामाजिक कार्यकर्त्यावर हल्ला होतो, सबंध महाराष्ट्रात देशभर ही बातमी त्या ठिकाणी वाऱ्यावर सारखी पसरली. नगर पोलिसांना आरोपी का सापडले नाहीत?
आपण पाहिलं असेल की मेहबूब शेख यांच्याकडून राम खाडे यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले आहे आणि या प्रकरणाचा खरा मास्टर माइंड कोण हे राम खाडे शुद्धीवर आल्यानंतरच कळेल असे मेहबूब शेख यांच्याकडून सांगण्यात आले आहे. पुण्याहून पायल पोटभरे, Pune 24 Taas.